नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता आपण पुण्यातील सारसबाग येथे आहोत. आपण पाहिलं की पुण्यातील 13 तारखेला पुण्यामधील मतदान जे आहे ते पार पडलेलं आहे. मात्र मतदानाच्या रात्रीच मुरलीधर मोहोळ यांचे पोस्टर जे आहे ते खासदार या नावाने कर्वे रोडच्या तिकडे लावण्यात आलेले होते. मात्र आज 2 दिवसांनंतर पुण्यामध्ये आपण या ठिकाणी सारसबागेच्या ठिकाणी आहोत आणि आपण या ठिकाणी बघू शकतो सारसबागेच्या इथे मोठा एक बॅनर लावण्यात आलेला आहे. त्यावरती महाविकास आघाडी व इंडिया फ्रंटचे जे उमेदवार आहेत, सुप्रिया सुळे असतील, रवींद्र धंगेकर असतील, अमोल कोल्हे असतील, यांचे विजयाचे बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. अमित भाऊ आबा बागुल यांनी हा बॅनर लावण्यात आलेला आहे. तसेच मतदारांनी निर्धार करून मारला शिक्का आणि खासदार आमचा झालाय पक्का आणि यांचा लोकसभेच्या निवडणुकीत दणदणीत विजय झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा जो बॅनर आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. महायुतीकडून असेल, महाविकास आघाडीकडून असेल, आपल्या आपल्या उमेदवारांचे बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. यामध्ये संजोग वाघेरे यांचा जरी फोटो नसला तरी या 3 उमेदवारांचा विजय झाल्याबद्दल चा बॅनर जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. 4 जूनला हा निकाल मात्र लागणार आहे, परंतु त्या अगोदर उमेदवारांचे फोटो जे आहेत ते पोस्टरवरती झळकत आहेत. विजयाचे फोटो कार्यकर्त्यांकडून झळकवले जात आहेत. मात्र 4 जूनला काय निकाल आहे तो लागणार आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.